नमस्कार. आता सायली ही अद्वैतला घेऊन एका मंदिरात आलेली असते आणि देवाजवळ प्रार्थना करत असते, आम्हाला लवकरात लवकर कला सापडू दे देवा. इकडे कलाला राहुलने किडनॅप करून एका मंदिराच्याच बाजूला खोलीमध्ये डांबून ठेवलेलं असतं. आता इकडे कला विचार करत असते की मी कशा प्रकारे सुटू आणि कला सुटण्याचा खूप प्रयत्न करत असते. तर इकडे अर्जुन हा तेजसला घेऊन त्याच्या कुमुद मावशीला शोधण्यासाठी आलेला असतो. इकडे कुमुद मावशीला सुद्धा महिपतने सांगितल्याप्रमाणे तिथेच किडनॅप करून ठेवलेले असते. कुमुद मावशीसुद्धा इकडे किडनॅप असते. तर इकडे अर्जुन आणि आता तेजस हे कुमुद मावशीला शोधत आहेत. तेवढ्यात इकडे कलाला फोन भेटतो आणि कला इकडनं सायलीला फोन करते आणि म्हणते, मी काय म्हणते सायली, अगं मला ना राहुलने किडनॅप करून एका मंदिराच्या आसपास एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं आहे. ते ऐकल्यावर सायली म्हणते, काय कला, पण तू सुरक्षित आहेस ना? त्यावर आता कला म्हणते, होय मी सुरक्षित आहे, पण तू लवकरात लवकर इथे अद्वैतला घेऊन ये. त्यानंतर सायली हा घडलेला सगळा प्रकार आता लगेच अद्वैतला सांगते. अद्वैत म्हणतो, चल चल आपण पटकन जाऊया आणि कलाला सोडवूया. तेवढ्यात सायली म्हणते, थांबा थांबा थोडा वेळ, मला लगेच सगळं हे अर्जुनना सांगू द्या. आणि ती अर्जुनला फोन करते. अर्जुनला म्हणते, आत्ताच कलाचा फोन येऊन गेला, राहुलने तिला एका मंदिराच्या आसपास रूममध्ये कोंडून ठेवलेलं आहे, तिथे आपल्याला जावं लागेल, आपण आता लवकरात लवकर तिकडे जायला निघूया. त्यावेळी आता अर्जुन म्हणते, होय माझ्यासोबत तेजससुद्धा आहे, मी तेजसला सुद्धा तिकडे घेऊन येतो, म्हणजे आपल्याला मदत होईल कलाला लवकर सोडवण्यासाठी. आणि एकदा कला सापडली की आपण कुमुद मावशी कुठे आहेत ते लवकरात लवकर शोधून घेऊया. इकडनं सायली आणि अद्वैत हे निघालेले असतात, तर तिकडनं आता अर्जुन आणि तेजस दोघंही निघालेले असतात. इकडे महिपतचे गुंड हे आता कुमुदला डांबून ठेवलेल्या ठिकाणी उभेच असतात. इकडनं आता अर्जुन आणि तेजस येतात आणि ते चांगलीच महिपतच्या गुंडाची धुलाई करत असतात. तेवढ्यात तिकडनं अद्वैत येतो. अद्वैत बघतो तर अर्जुन काही गुंडांची धुलाई करतोय. अर्जुनसुद्धा जातो. अर्जुन आता त्यांना मदत करतो. आता तिघंही मिळून एवढ्या छान प्रकारे सगळ्या गुंडांची धुलाई करतात. सगळे गुंड पळू लागतात. इकडे तिकडे गुंड पळून गेलेले असतात. आता तिघंही त्या बंद रूममध्ये जातात आणि बघतात तर काय, कला आणि कुमुद मावशीला तिथे बांधून ठेवलेलं असतं. त्यानंतर आता अद्वैत कलाकडे धावत जातो आणि कलाला सोडवतो. तर इकडं तेजस हा आता कुमुद मावशीला जाऊन सोडवतो. आता तेजसला त्याची कुमुद मावशी सापडलेली असते आणि अद्वैतला त्याची कला सापडलेली असते. आता दोघंही खूप खुश झालेले असतात. दोघंही खुशीत आता अर्जुन आणि सायलीकडे येतात आणि त्यांचे खूप खूप आभार मानतात आणि म्हणतात, तुम्ही दोघं होतात म्हणून आमचं काम झालं. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली म्हणतात, त्यात काय एवढं, अहो माणसाला माणुसकी हा धर्म पहिला पाळला पाहिजे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.